राम राम. अनिकेत पुंडे.
गाव?
गाव तोरणे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आहे ना, आपल्या गावात काही कामं झाली आहेत का?
जिल्हा परिषद आता मला राजकारणाशी आणि म्हणजे गावशी काय असा माझा जास्त संबंध नाही. माझं वय तसं पाहिले गेलं तर 25च.
तर आता तुम्हाला जे उमेदवार आहे ते कोण कोण आहे ते माहिती आहे?
हा, उमेदवार माहिती.
कोण कोण आहे?
एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं अजित पवार गटाकडनं जिल्हा परिषद आहे तुलसी सचिन बोरे आणि पंचायत समितीसाठी रमेश किल्ला यांच्या वगैरे सीमाताई,
हो.
हे दोन आहेत आमच्या.
पाठीमागच्या वेळेस जे उमेदवार होते आपल्याकडे निवडून आले होते त्यांनी कामं केली का?
कामाचं म्हणायला गेलं तर माझ्या माहितीनुसार 2017 साली पाठीमागचं इलेक्शन झालं होतं. 2017 नंतर आपल्याला माहिती आहे कोविड-19 आला आपल्याकडं, म्हणजे 2019-20च्या काळामध्ये कोविडचे साथ आले. त्या 2 वर्षामध्ये तसं पाहिलं गेलं तर गावामध्ये भरपूर विकास कामं झाली. त्याच्यानंतर आमच्या पट्ट्यात भरपूर विकास कामं झाली, पण त्याच्यानंतर कोरोना असल्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे लॉकडाऊन होतं, त्याच्यामुळे जो पुढचा काळ होता पुढचा 3 वर्षाचा, त्याच्यामध्ये लोकांचे काही संपर्क नव्हता, लोकांचे काही प्रश्न असतील त्यांच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचले नसतील. त्याच्यानंतर कामं थांबली तीन वर्षानंतर, पण त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांचा कार्यकाळ संपला आणि आता पुन्हा एकदा इलेक्शन लागले, पुन्हा एकदा तुलसीताई उभे आहेत समोरच्या बाजूने, पाठीमागच्या वेळेस प्रीतीताई होत्या, प्रीतीताई पण आहेत, तेच उमेदवार पुन्हा आहेत जिल्हा परिषदेसाठी.
मग ह्या वेळेस आहे ना बदल करायचा आहे
बदल करायला
का आहे त्याच उमेदवाराला संधी द्यायची?
तसं पाहिलं गेलं तर आहे त्या उमेदवाराला संधी दिली तरी काही हे नाहीये, कारण आपण विचार केला आपण सुज्ञ मतदार आहोत, तर सुज्ञ मतदार असल्यामुळे मला असं वाटतं की सत्ता ज्या बाजूने असेल त्या बाजूने आपण आपलं सुज्ञ मतदार या पद्धतीनं, सुज्ञ मतदार आहोत त्या पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे. कारण सत्ता आहे तिकडेच विकास कामं भेटतील, तिकडेच निधी जास्त प्रमाणात भेटला जातो आणि त्याच माध्यमातून गावचा विकास देखील होईल. गावचा विकास हा प्रामुख्यानं पुढे असला पाहिजे. गावचा विकास कोणता उमेदवार करेल, कोणत्या पक्षाकडनं होईल हे आपण पाहून मतदान केलं पाहिजे. मी असं कोणाला म्हणत नाही की तुम्ही ह्याच पक्षाला मतदान करा, त्या पक्षाला मतदान करा, पण गावचा विकास हे तुम्ही मुख्य स्थानी ठेवून मतदान करा, एवढीच इच्छा.
तर तुलसीताई बोर यांना संधी दिल्यास कळंब रांजणी गटाचा विकास होईल असं तुम्हाला कशावर वाटतं?
तुलसीताईंना संधी दिली तर, कारण हे आता जे उमेदवार आहे तुलसीताई, हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहे आणि आपण पाहतो राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे, त्या माध्यमातून निधी हा जास्त प्रमाणात आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. म्हणजे तसं पाहिलं गेलं तर थोडक्यात सांगायचं झालं तर पाठीमागच्या एक 2-3 वर्षाच्या काळामध्ये आमच्या गावात ग्रामपंचायतचं इलेक्शन झालं, ॲडव्होकेट संदीप टेमगिरे असतील हे आमच्या गावचे उपसरपंच झाले, त्यानंतर आमचे नितीन भाऊ फुटाणे असतील, यांच्या माध्यमातून गावामध्ये जवळपास या पाठीमागच्या याच्यामध्ये 2.5 ते 3 कोटी रुपयाची कामं आमच्या गावामध्ये झाली.
मग ती वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील साहेबांच्या माध्यमातून असतील, ही कामं आमच्या गावामध्ये भरपूर प्रमाणात झाली. म्हणजे आता मला जेव्हापासनं गावचं म्हणजे गावामध्ये मी जेव्हापासून यायला लागलो तेव्हापासून पाहतोय गावचा विकास हा थोड्या थोड्या पद्धतीनं गावामध्ये विकास कामं होत आहे. मग कॉन्क्रिटीकरण असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा रस्ते असेल, स्मशानभूमी असेल, ही विकास कामं गावच्या गावामध्ये आमच्या सरपंचांच्या, उपसरपंचांच्या, ग्रामपंचायत सदस्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर झाली. मग ही का झाली, हे निधी कुठून आला? याच्या आधी सत्ता होती, सत्ता नव्हती, काय असेल ते असेल, पण सत्ता आहे म्हणून निधी जास्त प्रमाणात भेटला आणि त्याच्यामुळे गावचा विकास जास्त प्रमाणात झाला.
काय नाही, आता ही निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्या आता.
हा.
तर उमेदवार येत असतील आपल्याला भेटायला?
हा, येतात ना.
कोण कोण आलं होतं आतापर्यंत?
तुळशीताई बोर आले ते, सचिन भाऊ आले होते, सीमाताई आले होते, रमेश खिलारी आले होते.
अजून? मग आता सध्या जे निवडणुकीचं वातावरण आहे, सध्या थोरांदळे गावची काय परिस्थिती राहील?
काय नाही, थोरांदळे गाव राष्ट्रवादीच्याच मागे आहे अजित पवार.
का बरं?
काम आहे साहेबांची तालुक्यात आहे, गावामध्ये.
नाही, पण आता समजा गेल्या वेळेस जे उमेदवार आहे, यावेळेस जर उमेदवार परत संधी दुसऱ्या उमेदवाराला भेटली तर असं वाटत नाही?
काय संधी दुसऱ्या उमेदवाराला देऊन काय होणार?
का बरं?
आता आमच्या गावामध्ये स्मशानभूमी असेल किंवा शाळेला आता दोन दोन का तीन खोल्या मंजूर झाल्या, ते वळसे पाटील साहेबांच्याच माध्यमातून मंजूर झाले. अंदाजे 1.75 कोटीचे काम आहे सगळी.
दुसऱ्या उमेदवाराला संधी दिला, त्यांच्या माध्यमातून पण कामं होऊ शकतात ना.
पण आज केंद्रात सरकार कोणचं आहे? राज्यात दोन्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती दोन्ही मार्फत झालेली. नाही नाही, असं नाही. आता जरी आमदारकीला नामदार साहेबांना आमच्या गावामधून जे 350 मतदान झालं, आता त्याचा जर विचार केला तर 1.75 कोटी रुपयाची कामं झाली. 350 इंटू 1.75 कोटी रुपये म्हणजे थोडक्यात 350 मतं देऊन जरी साहेबांनी 1.75 कोटीची कामं गावामध्ये दिली, मग अजून काय पाहिजे? मग आता आम्ही तीच उणीव भरून काढणार आहे.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव काय?
प्रदीप सीताराम गुंड.
गाव?
थोरांदळे.
आता हे सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, काय परिस्थिती सध्या?
परिस्थिती आता निवडणुका येतात जातात. आमच्या गावचा विकास वळसे पाटील साहेबांनी केलेला आहे. आम्ही त्यांच्या मागं खंबीरपणे उभे राहणार आहे.